मनी घुश्शात पावले टाकत घरी निघाली होती. रागाने लाल झालेल्या तिच्या गोबऱ्या गालावर डोळ्यातले गरम अश्रू ओघळत होते. नकट्या नाकावरचा तिचा चष्मा अश्रूंनी ओलसर झालेल्या गालावरून सारखा खाली घसरत होता. तो एका हाताने सावरत, कधी गणवेशाच्या बाहीने गाल पुसत आणि दप्तरचे ओझे पाठीवर वागवत मनू रस्त्याने चालली होती. किती वाईट आहेत त्या राघवबाई. ती, प्रिया, अदिती, हर्षा, प्रणिता सगळ्या सगळ्या खूप खूप दुष्ट आहेत. असं कसं काय मला काढून टाकलं? मी 17 दिवस प्रॅक्टिस केली होती सगळ्यांसोबत. मम्मी नको म्हणत होती, चिडचिड करत होती, तरी रोज इतक्या दूर प्रियाच्या घरी जाऊन सगळ्याबरोबर तालीम केली होती मी. मला काढून टाकताना जरासुद्धा विचार केला नाही त्यांनी. मी त्यांच्या ग्रुपमधली नाही ना. मयुरी तर आज आली गावाहून. तिने इतके दिवस तोंडसुद्धा दाखवलं नाही, पण ती त्यांची मैत्रीण आहे ना. मला काढून लगेच तिला घेऊन टाकलं. तिला तर स्टेपसुद्धा माहीत नाहीत. राघवबाईंनीसुद्धा त्या सगळ्यांचं ऐकलं. काय तर म्हणे, आपल्या वर्गाचा डान्स आहे, सगळं छान दिसलं पाहिजे, कोणाला काढलं तर रडायचं नाही लहान बाळासारखं. उगाच मोठं भाषण दिलं आणि मग म्हणाल्या, मानसी शेंडे, तुला चष्मा आहे ना? तुला चष्मा नाही सांभाळता येणार नाचताना आणि चनिया चोलीवर चष्मा नाही चांगला दिसणार स्टेजवर. आपण असं करूया, मयुरीला घेऊया नाचात. काय मत आहे बाकी सगळ्या मुलींचं? मग काय, बाकी सगळ्या त्यांनाच सामील. सगळ्यांनी मयुरीसाठी एकमुखाने हात वर केले, दात दाखवत. माझ्यासाठी कुणीच काही बोललं नाही. आपण गुपचूप दप्तर घेऊन वर्गाबाहेर पडलो तरी कोणाच्या लक्षात आलं नाही. रागातच मनी घरी आली. दप्तर कोपऱ्यात फेकलं आणि अंगावरचा गणवेश अक्षरशः ओरबडून काढला आणि बाथरूममध्ये जाऊन पोटभर रडून घेतलं. मनीचे आई वडील नोकरी करत. दिवसभर ती आणि तिचा धाकटा भाऊ आजीसोबत असत. आई बिचारी ऑफिसमधून दमून भागून यायची. जेवण, भांडी, मनीचा गृहपाठ, दुसऱ्या दिवशीची तयारी यातच रात्र होत असे. वडीलसुद्धा जमेल तेवढा हातभार लावत. मनी अतिशय हुशार होती. शाळेत पहिल्या तीनामध्ये तिचा नंबर येत असे. वक्तृत्व, चित्रकला, कथाकथन यांच्या आंतरशालेय स्पर्धा ती गाजवत असे. तिची आई हौसेने तयार करून घेई. बक्षीस घ्यायला मनी स्टेजवर गेली की आईचं मन भरून येई. मनीलासुद्धा फार मस्त वाटे. मानसी शेंडे प्रथम क्रमांक असे म्हटले की टाळ्याचा कडकडाट. पावले टाकत स्टेजवर बक्षीस घ्यायला जाताना तिची कळी खुलत असे. संपूर्ण शाळेत ती एक आदर्श विद्यार्थिनी म्हणून ओळखली जात असे. तिचे वडील शिक्षक होते, त्यामुळे घरातले वातावरण फारच अभ्यासू होते. अभ्यास करणे, शिक्षकांचा आदर करणे, चांगल्या विद्यार्थ्यासारखे वागणे हेच आपले परम कर्तव्य अशी या लहानगी मनीची समजूत होती.
लहानपणापासून तेच तिच्या मनावर बिंबवले होते. मनीला मित्रमैत्रिणी नव्हत्याच. ती, सौरभ आणि शर्वरी असे तिघे चष्मीश वर्गात बाईंनी पहिल्या बेंचवर बसवले होते. तेवढीच त्यांची ओळख. मनी सतत मन लावून शिक्षकांचे ऐके. सगळ्या प्रश्नांची उत्तरे तिला येत. तिचा हात नेहमी उत्तरासाठी वर. सगळा गृहपाठ, वर्गपाठ वळणदार अक्षरात पूर्ण असे. इतर मुलामुलींसारखे बालसुलभ खोड्या करणे, शिक्षकांची माफक टिंगल करणे, शाळेला दांडी मारणे वगैरे तिच्या डोक्यात नसे. तिला उलट आपल्या वर्गमित्रांपेक्षा तिचे शिक्षक जवळचे वाटत. ती भक्तिभावाने त्यांचे ऐकत असत. शिक्षक जणू काही तिला एकटीलाच शिकवायला वर्गात येतात इतकी ती समरसून लक्ष देई. तर अशी आहे ही आपली बोरिंग मनी. पण मनीला नाच करायला भारी आवडत असे. टीव्हीत दाखवतात तसे पाहून ती आरशापुढे नाचून पाही. अर्थात आईबाबांच्या नकळत. तिला काही जमत नसे, पण सिनेमात जशा मुली नटूनथटून नाचतात आणि मग सगळे कौतुकाने पाहतात तसे ती स्वतःला मनातल्या मनात पाहत असे. कितीदा पलंग तिचा स्टेज बने. मनी फार लहान असताना आईने तिला भरतनाट्यम शिकवायला नेले होते. पण मनीला त्या मुद्रा वगैरे फारच कंटाळवाणे वाटले. तिने स्पष्ट नकार दिला. मग आई खूपच चिडली. तुला काय मग सिनेमात नाचायचे आहे का तसे कंबर हलवत? आईचा राग ऐकून मनी गप्प बसली. तिला लक्षात आले, सिनेमात नाचतात तसे तिच्या आईवडिलांना अजिबात आवडणार नाही. तसेही आईवडिलांच्या इच्छेविरुद्ध काही करणे मनीच्या समीकरणात बसतच नसे. तिची उर्मी तिला स्वस्थ बसू देत नसे. दुसरीत असताना तिने शाळेच्या स्नेहसंमेलनात भाग घेण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हा लहान मुलींचा नाच वर्गशिक्षक बसवत. मनी उत्साहाने 4 दिवस नाचायची तालीम करत होती. सगळ्या मुलींसोबत गिरक्या घेऊन नाचताना तिचा आनंद गगनात मावेना. पण पाचव्या दिवशी मुख्याध्यापिका बाई तालीम पाहायला आल्या. त्या वर्गशिक्षिका बाईच्या कानाला लागल्या. काय झालं कुणास ठाऊक, मनीला नाचातून काढूनच टाकलं. मनी हिरमुसली. आपण चांगले नाचत नाही म्हणून आपल्याला काढून टाकलं की आपल्याला चष्मा आहे म्हणून काढलं, हे तिला काहीच कळेना. पण बाईंना कोण विचारतो? घरी सांगायची सोय नव्हती. अभ्यासात काही अडचण असती तर आईसाहेब कंबर कसून आल्या असत्या. पण नाचबीच तिच्या घरी अत्यंत क्षुल्लक बाब होती. आई म्हणाली असती, काय करायचा आहे नाच, तू तुझा अभ्यास बघ. आजही असंच झालं. आता मनी सहावीत होती. नाच सगळ्या मुली मिळून बसवत. शिक्षिका फक्त शेवटी बघून जातात. आता आपल्याला कुणी काढणार नाही अशी मनीची खात्री होती. पण सगळं मुसळ केरात. मनी फारच खट्टू झाली. पण सांगते कुणाला? शिवाय ती आदर्श विद्यार्थिनी होती. रडारड आणि आदळआपट करून तिला त्या कोशातून बाहेर येणं शक्य नव्हतं. मानसी शेंडे अशा क्षुल्लक कारणासाठी रडते म्हणजे काय? बाईंना काय वाटेल? मनी गप्प बसली. पुन्हा कधी आपण नाचात भाग घ्यायचाच नाही. आपण बरे नि आपला अभ्यास बरा. तिने मनाची समजूत काढली. डॉ. ठाकरे विहान गॅदरिंगमध्ये भाग घेणार आहे का?
विहानची टीचर इंग्रजीमध्ये तिला विचारत होती. आज 20 वर्षानंतर डॉक्टर मानसी ठाकरे तिच्या 5 वर्षाच्या विहानला घरी न्यायला नेहमीप्रमाणे शाळेच्या दारात उभी होती. इतका साधा प्रश्न ऐकून ती का दचकली ते तिचं तिलाच कळेना. उगाच मन भूतकाळात फिरून आलं. बाप रे, विहान नीट नाचेल ना? आणि नाही नाचला तर ते त्याला काढून टाकतील. मग त्याला वाईट वाटेल. आपण काही बोलू पण नाही शकणार. डॉक्टर ठाकरे विहानची टीचर प्रश्नार्थक चेहरा करून पाहत होती. या बाईला, डॉक्टर बाईला साधं इंग्रजीसुद्धा कळत नाही की काय? खरंच शिकलेली आहे का मठ्ठ आहे? असे भाव टीचरच्या नजरेत दाटून आलेले तिने पाहिले आणि मनीने स्वतःला सावरलं. विहान नाचणार आहे का? म्हणजे तो नाचेल का पण? मनीने गडबडून विचारलं. खरं म्हणजे चाचरून. हो, त्याला नाचायचं असेल तर तो नाचू दे की, टीचर हसून म्हणाली. मनीने विहानकडे पाहिलं. बाळा, तुला डान्स करायचा आहे का सगळ्यांसोबत? हो मम्मा, विहानने जोरात मान डोलवली. ठीक आहे, मग उद्यापासून एक तास उशिरा या हं याला घ्यायला. नाचाची तालीम करायला आम्ही मुलांना थांबवणार आहोत. टीचरने तिला सांगून टाकले. तिचा विश्वासच बसेना. असे काय आपण छोट्याशा गोष्टीने भारावून गेलो. तिला स्वतःचेच हसू आले. पण अगदी स्नेहसंमेलनाच्या दिवसापर्यंत तिला उगाच भीती वाटत होती. विहानचा हिरमोड तर होणार नाही ना? रोज तिला वाटे, आज टीचर सांगेल उद्यापासून त्याला नका पाठवू, त्याला नाही जमत. मनाची घालमेल नवऱ्याला सांगून तरी काय उपयोग? त्याने थट्टा केली असती. खरं तर तिलाही आपण इतके बालिश कसे विचार करतोय कळेना. अखेर एक दिवसावर स्नेहसंमेलन आलं. सगळ्या मुलांना नाचात घालायचा रंगीत कॉस्च्युम दिला. घरी येऊन पाहते तर विहानचे दप्तर रिकामे. त्याला कॉस्च्युम मिळालाच नव्हता. मनीच्या काळजात धसकन झालं. अरे देवा, त्याला काढून टाकलं का? आता तो रडेल का? आपली भीती खरी ठरली. आता उद्या त्याला काय सांगायचं? मनीला काही सुचेना. इतक्यात तिचा फोन वाजला. टीचरचा फोन होता. आता टीचर म्हणेल, सॉरी, तुमचा मुलगा नाही नाचत चांगला, त्याला नाही घेतलं आम्ही. तिने डोळे घट्ट मिटून ऐकण्याची तयारी केली. हॅलो डॉक्टर ठाकरे, सॉरी हं, विहानचा कॉस्च्युम फार ढगळ होत होता त्याला. मी दुसरा मागवला आहे. उद्या मी त्याला घालून देईन. तुम्ही काळजी करू नका. त्याला नेहमीचे कपडे घालून पाठवा. मनीला हायसं वाटलं. तिने ओके म्हणून फोन ठेवून दिला. आता तुमच्यासमोर नृत्य सादर करण्यासाठी येत आहे बालवाडीचे छोटे छोटे स्टार, शिक्षिकेने उत्साहाने घोषणा केली. मनी सावरून बसली. नजर स्टेजवरच्या बच्चे कंपनीमध्ये विहानला शोधत होती. सगळी चिल्लीपल्ली धुडकत धुडकत रांगेने स्टेजवर आली. पालकांनी एकच जल्लोष केला. मग अर्धी मंडळी बिचकली. उरलेली हात हलवून आईबाबाकडे टाटा करू लागली. मग टीचरने सगळ्यांना जागोजागी नीट उभे केले. तिला विहान दिसला. तो सगळ्या प्रेक्षकांना पाठ करून स्टेजवरचा रंगीबेरंगी प्रोजेक्टर पाहण्यात गुंतला होता. मनीला हसू फुटलं. अखेर संगीत सुरू झालं. पुढच्या रांगेतील जरा शहाणी पिल्लं छान माना डोकावून नाचू लागली. पाटली काही जणू गिरक्या घेत होती, काही रडत होती, काही पुढे येत होती, पण एकूणच मजेशीर कार्यक्रम चालू होता. विहान उड्या मारत होता, हात उडवत होता, कधी पाठी वळून प्रोजेक्टर काय पाहत होता, तर कधी बाजूच्या मित्राचं पाहून थोडे शिकवलेलं नाचू पाहत होता. एकूणच स्वारी खुश होती. 2-3 मिनिटे स्टेजवर नुसती मज्जा चालली होती. तिचे डोळे तिच्या नकळत भरून आले. विहानला मुळीच नाच जमत नव्हता, पण त्याला कुणी काढून टाकलं नव्हतं. तो उड्या मारत होता, आनंदाने गिरक्या घेत होता. त्याच्या निखळ आनंदावर कुणीही विरजण घातलं नव्हतं. कितीतरी दिवसांनी तिला लहान मुलासारखा आनंद झाला होता.